सो हे गाईज, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे वैष्णोदेवीच्या दर्शनाला. 14 किलोमीटर काहीतरी ट्रॅकिंग आहे आणि आपल्यासोबत आपला भाऊ आहे. भाऊ काय ऐक नाही, कालपासून फुल मजा केली भाईनी. आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनाला. पहिला बघू, नाश्ता वगैरे करू.
14 किलोमीटरची ट्रॅकिंग आहे.
हां.
तर कमीत कमी 4 तास लागतील पोहोचायला. तर बघूया.
बघूया, तुझ्यावर आहे. मला काही, मी चालेल डायरेक्ट, मला सवय आहे तशी, एकविरीला गेलेली आहे मी.
बघू बघू.
हां, तर चला गाईज, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. गाईज, आता आम्ही निघालेलो आहे दर्शनाला जायला. तुम्ही बघा,
तर बघा काय, तुम्ही बघू शकता समोरचं आहे 14 किलोमीटरची ट्रॅकिंग आहे.
14 किलोमीटरची ट्रॅकिंग आहे. लोक बोलतात 3-3.5 तासात मध्ये पोचू, पण असं काही ना, 4 तास लागले तरी चालेल, पण आपण चालतच जाणार आहे डायरेक्ट.
पण आमचं टार्गेट आहे 3.5 तासामध्ये पोहोचण्याचा. बघूया,
घोडा वगैरे काही करणार नाही
आम्ही पूर्ण ट्रॅकिंग चालतच करणार आहे आम्ही असं.
आणि येताना पण चालतच येणार.
हा
हा, घोडा वगैरे करायचा नाही.
नाही
चलो. तर गाईज, भाईने आपले 60 रुपयाचा चष्मा घेतलेला आहे.
<laughs> 60 नाही रे, 90 दिल्यास.
<laughs> यार लागले, 60 रुपयाचा चष्मा आहे तू चालू.
90 दिल्या बा.
हा, तर गाईज, आता आम्ही 7 किलोमीटर चाललेले आहे. अजून 7 किलोमीटर बाकी आहे अर्धा.
फास्ट आलोय आम्ही खूप.
फास्ट चाललो आहे. आराम पण केलाय थोडा.
बघूया आता आम्ही किती तासांनी.
लवकर पोचू, लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू.
हा बघू, प्रयत्न चालू आहे, बघूया.
हा, बघा इथे माणसं येतात. ते घोडेवाला जास्त आयरन आम्हाला. घोडेवाला नुसतं मधीन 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 चालून पण नाही देत नाही.
तर गाईज, फायनली आमचं 11 वाजता दर्शन झालेलं आहे वैष्णोदेवीचं. आज 4:30 वाजल्यापासून आम्ही चढायला चालू केलं होतं. 9:30ला आम्ही पोचलो इथे आणि 2 तासात आमचं दर्शन देखील झालं. चांगलं असं दर्शन झालं.
तर आता आम्ही भैरवला चाललोय. इथून अजून 2 किलोमीटर आम्हाला ट्रॅकिंग आहे.
2 किलोमीटर आहे ट्रॅकिंग.
तर बघूया पुढे.
इथे गर्दी पण भरपूर आहे आता. आणि इकडे आपला मातेचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे.
बघू शकाल तुम्ही मंदिर. गाईज, आता आमचा भैरवचं दर्शन कंप्लीट झालेलं आहे.
तर गाईज
कमीत कमी किती वाजता निघलेलो आपण?
11:30, 11:15 निघलेलो, आता 12:20 झालेत आणि आता चाललो आहे आम्ही खाली.
तर फायनली
तर मित्रांनो, काही खाल्लं पण नव्हतं आम्ही, फक्त चाय पिऊन आलेलो वरती. आता जातो पहिला, जेवतो कुठेतरी, मग रेस्ट.
आणि मग रेस्ट.
चलो.